नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, नॅशनल मेडिकल कमिशन म्हणजे एन एम सी ने लेटेस्ट एक नोटिफिकेशन आपल्यासाठी प्रोव्हाइड केलेलं आहे की जे नोटिफिकेशन आपल्या महा महाराष्ट्र असेल किंवा भारत देशातील एन आय ओ एस विद्यार्थी म्हणजे National Institute of Open Schooling, म्हणजे त्यांनी ओपन स्कूल्समधून अकरावी बारावी फिजिक्स, केमिस्ट्री आणि बायोलॉजी घेऊन केलेल्या विद्यार्थ्यांना, ओपन स्कूलिंगच्या विद्यार्थ्यांसाठी इलिजिबल नीटची परीक्षा देण्यासाठी किंवा ॲडमिशनसाठी इलिजिबिलिटीच्या संदर्भामध्ये पाठीमागच्या काही वर्षापासून खूप सारे डिबेट्स झालेले होते. वास्तविक पाहता दोन हजार अठरामध्ये दिल्ली हायकोर्टनुसार ओपन स्कूल स्टुडंट्सला नीट एक्झामसाठी अलाव केलेलं नव्हतं. ओपन म्हणजे बाह्य, म्हणजे एक्सटर्नल पी सी बी देऊन जर समजा एखाद्याने ओपन स्कूलिंगमधून जर समजा बारावी केलेलं असेल आणि त्यांनी फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी असेल तर अशा विद्यार्थ्यांना दिल्लीच्या हायकोर्टनुसार ओपन स्कूल स्टुडंट्सला दोन हजार अठरामध्ये एक नो आपल्याला जजमेंट आलं होतं, त्यानुसार नीट एक्झामसाठी ते इलिजिबल नव्हते. दोन हजार तेवीसमध्ये जी एम ई आर म्हणजे आपण त्याला ग्रॅज्युएट मेडिकल एज्युकेशन रेग्युलेशन किंवा रेग्युलेटरी अथॉरिटी असं म्हणतो, ह्याचे दोन हजार एकवीसमध्ये एन एम सीच्या कडे एक प्रकारचं जे काही रीट दाखल केलेलं होतं, त्यामध्ये एम सी आय नुसार नीट एक्झाम ॲक्ट नुसार only regular students are allowed to exam for NEET exam, NEET एक्झामसाठी अलाउ करण्यात आलेले होते. परंतु त्याच्यावरती नवीन रेग्युलेशन्स एम सी सीने एन एम सीने टाकलेले होते. परंतु याच्यावरती ज्यावेळेस हायकोर्टमध्ये रीट दाखल केल्यानंतर एक रिझल्ट उपलब्ध झाला, तो म्हणजे गरीब विद्यार्थी ज्यांना रेग्युलरली जर एखाद्या कॉलेजमध्ये जाऊन अभ्यास करणं, शिक्षण घेणं होत नसेल, अशा गरीब विद्यार्थ्यांसाठी ही जी अट आहे की ओपन स्कूलिंगच्या विद्यार्थ्यांना नीटमध्ये परीक्षा देता येणार नाही, ह्या अटीला शिथिलता यावी असं हायकोर्टने सांगितलं आणि सुप्रीम कोर्टच्या नुसार एक गरीब विद्यार्थ्यांसाठी ओपन स्कूलिंगच्या विद्यार्थ्यांना सुद्धा यामध्ये इलिजिबल करायला पाहिजे अशा प्रकारची गोष्ट मांडण्यात आली. एन एम सीनं त्याच्यावरती चॅलेंज केल्याने शेवटी रिझल्ट सुप्रीम कोर्टानुसार आला की सर्व C B S E affiliated, त्याबरोबर स्टेट बोर्ड म्हणजे संपूर्ण भारत देशातल्या स्टेट बोर्डला अफिलिएटेड असणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना नीट एक्झामसाठी अलाउ केलंय. मग ते युनिव्हर्सिटी जर ओपन म्हणजे ऑल युनिव्हर्सिटीज जे अफिलिएशन आहे म्हणजे स्टेट बोर्डासाठी आणि सी बी एस ई बोर्डाला जर अफिलिएटेड असतील ते board open C N I O S म्हणजे National Institute of Open Schooling जर समजा सी बी एस सीला अफिलिएटेड असेल किंवा स्टेट स्टेट बोर्डला अफिलिएशन असेल तर मात्र आपण शंभर टक्के त्या ठिकाणी इलिजिबल आहे, नीटसाठी इलिजिबल आहे. खूप वेळा ओपन स्कूलिंगचे विद्यार्थी इलिजिबल नव्हते, ते आता इलिजिबल करण्यासाठी लेटेस्ट नोटिफिकेशन एन एम सीने तयार केलेलं आहे. याच्यामध्ये आपल्याला एक चार पाच मुद्दे असे मांडता येतील की ओपन स्कूलच्या विद्यार्थ्यांना यामधून एलिजिबल केलेलं आहे. दुसरा मुद्दा, फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी हे देऊन जर त्या विद्यार्थ्यांनी <clears throat> परीक्षा दिलेली असेल आणि त्यांना एक ॲडिशनल सब्जेक्ट म्हणून जर समजा बायोलॉजी घेतला आणि तो ओपन स्कूलिंगमधून जर दिलेला असेल तर ते इलिजिबल आहे का, तर यावर्षीपासून त्यांना इलिजिबल केलेलं आहे. दुसरी गोष्ट, एन आय ओ एसचे विद्यार्थी म्हणजे National Institute of Open Schooling ते म्हणजे बाह्य विद्यार्थी किंवा एक्सटर्नल विद्यार्थ्यांसाठी सुद्धा नीटच्या परीक्षेसाठी अप्लाय करू शकणार आहे, अशा प्रकारचं नोटिफिकेशन सुद्धा एन एम सीने सांगितलेलं आहे. त्याचबरोबर फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी आणि इंग्लिश अशा विद्यार्थ्यांना आता ॲडिशनल जर सब्जेक्ट बायोलॉजी घेऊन गेलेला असेल आणि तो ॲडिशनल सब्जेक्ट तुमच्या तुमच्या स्कूलमधून असेल तरी चालेल किंवा एन आय ओ एसमधून असेल तरीसुद्धा तुम्ही इलिजिबल नीटसाठी झालेले आहात. पी सी एम विद्यार्थ्यांसाठी ॲडिशनल बायोलॉजी विद्या विद्यार्थी एन आय ओ एसमधून असेल तरी तुम्ही इलिजिबल आहे आणि तुमच्या याच्यामधून समजा जर तुमचे P C B P C by P C एममधून pass झालेला असेल, ॲडिशनल सब्जेक्ट घेऊन परत तुम्ही जर <clears throat> biology घेऊन पास झालेला असाल तरीसुद्धा तुम्ही एलिजिबल होणार आहे. या संदर्भातलं नॅशनल मेडिकल कमिशनने नोटिफिकेशन लेटेस्ट एक दोन तीन दिवसामध्ये आपल्या सर्वांना दिलेलं आहे. एकंदरीत अशा काही ओपन स्कूलिंगच्या विद्यार्थ्यांना सुद्धा यामध्ये अलाउ केलेलं आहे. एकंदरीत आपल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी, गोरगरीब विद्यार्थ्यांसाठी सुद्धा नीटची परीक्षा राष्ट्रीय लेवलवरती उपलब्ध व्हावी असा एक उद्देश या माध्यमातून येतोय. तर या संदर्भातले नोटिफिकेशन तुम्हाला प्रत्येक डोर स्टेपपर्यंत द्यावं असं मला वाटलं, म्हणून एन एम सी नोटिफिकेशन जे दिलेलं आहे हे सर्व विद्यार्थ्यांसाठी इम्पॉर्टंट आहे असं मला वाटतंय. आपल्या सर्व विद्यार्थ्यांनी पालकांना नीटच्या परीक्षेच्या दोन हजार पंचवीससाठी तुम्हाला हार्दिक शुभेच्छा देऊन आपल्या सर्वांना हा जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.